मला मी तीच या व्यवस्थेच्या छाताडावर बसून या व्यवस्थेच्या छाताडावर बसून महिला कल्याणाची लेणी कोरते. वय मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. वय मी तीच या व्यवस्थेच्या मनुवादी व्यवस्थेच्या छाताडावर बसून न्याय आणि समतेचं दळण दळते. वय मी सावित्री ज्योतिबा फुले बोलतीये. आज आले इथं, म्हणलं बोलावं जरा तुमच्याशी, मनातलं भूत सांगावं आजी तुम्हासनी. मला ऐकलंय ना हो तुम्ही, शेणा मातीचा दगड धोंड्याचा सारा मारा सहन करून आले ताठ मानानं इथवर, शिकवल्या माझ्या पोरी बाळी. आणि आजही उभी तिथं त्या पुण्यातल्या विद्यापीठात ताठ मानेनं. संघर्षाचं फळ लय ग्वाड असतं पोरीनो, पण तो संघर्ष केला पाहिजे. मागं झुकायचं नाही, वाकायचं नाही, माघार घ्यायची नाही, पुढं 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 गेलं पाहिजे. तवा होतोय पुरुषाचा महापुरुष आणि मातेची महामाता. आले तुम्हासनी भेटाया मी आज. मी सावित्री ज्योतिबा फुले. तीन जानेवारी अठराशे एकतीस झाला माझा जन्म नायगावी खंडोजी पाटलाच्या घरी. खंडोजी पाटलाच्या घरी म्या अशी गोरी पान तरतरी नक्षत्रवाणी सुंदर. काय नाव ठेवलं? ठेवलं माझं नाव साऊ. आणि साऊचं नाव सावित्री ज्योतिबा फुले झालं. आणि या इतिहासाच्या पाना पानावर कोरले गेलं सावित्री. लई लाडाकोडानं मला साऊ म्हणायचा महाबाप. लई लाडकोड पुरवल्यात माझं, लई काय विचारू नका बर का लोखंडेबाई, असे लाड पुरवलेत माझ्या बापानं माझे, एक क्षण सुधीक नजरेसमोरून दूर नाही वाहू दिलं. मग एवढ्या लाडाकोडात वाढलेली मी एकदा गेले ना साऱ्या मैत्रासोबत आमराईत खेळता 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 लक्ष गेलं एका झाडाकडं. झाडावर पाहिलं तर हा अशी पांढरी पांढरी अंडी ठेवलेली त्या घरट्यामध्ये, आणि त्या घरट्याच्या बाजूला उभा एक नाग ती अंडी खाण्याच्या बेतात. माया तळपायाची आग गेली ना, संताप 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 झाला नुसता, डोसक्यात गेली तळपायाची आग. माझ्या सगळ्या मैत्रिणींना दाखवलं, बघा बघा बघा, घाबरली ना सगळी आणि पळत सुटली गावाकडं. मी आज जागची हल्ली नाही, मी जागची हल्ली नाही. काय करावं? अरे या गरीब पक्ष्यांची अंडी आणि नाग खाणार म्हणजे त्यांच्यावर अन्याय की, आणि अन्याय म्या होऊ देणार नाही. मग काय करावं? जवळच पडला होता कानकुची तर दगड उचलला, नेम मारला ना, लागला की नागाला. नाग आला की सर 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 करत माझ्या पायाजवळ.
चावणार की पायाला, डसणार माझ्या पायाला. तवा तवा परकराचा वचा खोचला, जवळच लाकडाचा दांडा पडला होता, तो उचला, दना दना वार केले त्याच्यावर. खाशी होय या गरीब पक्ष्यांची अंडी. लय सुनवलं त्याला. मी आबेभान होऊन त्या लाकडाच्या दांडक्यानं त्याच्यावर करते वार. तो कवाच मरून पडल्याला. मला कसली सूद. आणि तवा तवा आली गजबज गजबज ऐकू. भानावर आले, इकडं तिकडे पाहते तर काय सगळे मैत्र घेऊन आलेत ना, माझ्या बापाला बी सोबत. महाबाप असे डोळे इस्फारून इस्फारून माझ्याकडं बघतो. त्याच तोंडानं काही नाही बोलला, त्याचे डोळे बोलत होते. त्याचे डोळे म्हणत होते, ही पोर काहीतरी वेगळी आहे. माय बहिणीनो ऐका ना, मला लय गंमत वाटत. तवा माझा बाप बोलला नाही, ही पोर काहीतरी वेगळी आहे, त्याची नजर बोलत होती. तवा बी बाईचं कोड कौतुक जाहीरपणे केलं जात नव्हतं, आणि आज बी नाही. काय एखादा पुरुष हे जाहीरपणे कोड कौतुक करल बाईचं? लई जड जात बाई या अवस्थेला. बाईनं लढल्यालं पावलं जात नाही, बाईनं जिंकल्यालं पावलं जात नाही. हे काय मला बी सहन करावं लागलं ना त्या काळी. आले घरी, घरी आले, कोण बोलना. दोन दिवसाचा आबोला. मग वापस त्यो लाडाकोडाची म्या. आठवडी बाजार भरला, आठवडी बाजार भरला. माझ्या हातात टेकवलं पैक महाबापानं आणि आले तो पैक घेऊन बाजारात. बाजारातून घेतला खाऊ. रस्त्याने येता येता पाहिलं, रस्त्याच्या बाजूला हा मा एवढा घोळका, कशाची गर्दी. तर त्या घोळक्याच्या मधोमध उभा होता पांढरा शुभ्र झगा घातलेला एक फादर. आणि फादरच्या हातात होती अशी बारकी बारकी चित्र असलेली पुस्तक. पुस्तक पाहिली आणि बाई अशी मवात पडले, कवा एक पुस्तक मला मिळल. फादरचा झगा ओढला ना म्हणलं, मला बी दे ना एक पुस्तक. त्याला काय गंमत वाटली, एवढीशी पोर घाबरतच नाही कोणाला. पुस्तक मागितलं, माय मला पुस्तक मिळालं. असा आनंद झाला माय, असा आनंद झाला. एक तर पाहिजे ती वस्तू मिळाली, फुकट मिळाली. अरे नाचत नाचत आले घरी, कोणाला दाखवलं कोणाला नाही. हाय माय, लय आनंद झाला होता. कुठं ठेवू पुस्तक तर कुठं नाही. मला काय वाचायला लिहायला येत होतं वय, सगळीच बोंब, अक्षर कळेना, शब्द कळेना, काहीच नाही. पण त्या पुस्तकावरून असा मला हात फिरवायचा होता.
संगीता ऐकते ना बा, या पुस्तकाचा असा मन भरून वास घ्यायचा होता. पण माय घरी आले पण बापानं मागं पाहिलं ना संध्या, पण त्याच्या तळपायची आग गेली की मस्तकात. असं उठलं दान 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 माया दिशेनं आलं, पुस्तक हिसकली, अशी दिली फेकून उकरड्यावर. म्हणलं साऊ, परत या घरात पुस्तक दिसलं तर याद राख, गाठ माझ्याशी आहे. पोरींच्या हातात पुस्तक दिसायला नको. बाई म्याले घाबरले. काऊन महाबापानं पुस्तक फेकलं? कळतंय का तुम्हाला काऊन महाबापानं पुस्तक फेकलं? आता सांगा ना, तुम्ही उत्तर द्या. माझ्या बापानं पुस्तक का फेकलं माझ्या हातातून हिसकावून?
पुस्तक तेव्हा शिक्षण चालत नव्हतं ना.
का माय बहीण
शिकायला नको म्हणून. शिकायला नाही ना, शिकायला नाही पाहिजे.
का नाही शिकाय पाहिजे बाई? आता तुम्ही एवढ्या शिकल्या आणि काय झालं? आता सगळं चमचमाट आहे ना माय. आणि मग त्या चमचमाटाला तर घाबरत नव्हते, त्या चमचमाटाला तर घाबरत नव्हते. त्यांना माहिती होत बाई शिकली की बाई प्रश्न विचारायला लागल आणि बाईच्या प्रश्नांची उत्तरं आपल्याकडे नाही. शिक्षण काय करतं? शिक्षण आपले मेंदू जागृत करतं काही? शिक्षण आपल्याला प्रश्न विचारायला शिकवतं. शिक्षण आपल्याला तर्कभाव शिकवतं. हे कसं आणि काय आणि माझ्याच वाट्याला का? नाही तर आम्ही करतच होतो की रांधा वाडा आणि उष्टी काढा. आम्ही दिला असता त्या सगळ्याला नकार आणि उभं राहिला असतो तुमच्यासारखाच माणूस म्हणून, तर लई जड गेला असतं ना हो तुम्हाला. म्हणून पुस्तकं फेकली तर आमच्या हातातली, म्हणून पुस्तकं फेकली नाही. पण त्या पुस्तकात माझा जीव गुंतलेला, लय गुंतलेला. मग सगळी ती पुस्तकं त्या उकिरड्यावर फेकलेली. त्या रात्री मी जेवलीच नाही. तुम्ही करता ना काहीतरी इमोशनल ब्लॅकमेलिंग, तसं काहीतरी केलं मी त्या. मग त्या दिवशी मी जेवलीच नाही. मला वाटलं लाडाची लेक बापाची बाप म्हणून येऊ माय खाऊन घे, पुसकूत पाहिजे आण पुसकूत. आ माझ बाप तो सगळे खाल्ले पिल्ले आणि घेतलं ना बाई झोपून. मला कोणी विचारलं नाही. मी ही रडलेली, डोळे ही सुजलेले. मग सगळी निजानीत झाली, घरी सगळे झोपले. मी आले की खोलीचा मुख्य दरवाजा उघडून अंगणात, अंगणातून कुठं गेले? अंगणातून कुठं गेले? गेले की त्या उकिरड्यावर. काय शोधलं? पुसकूत शोधलं, पासपूस केली, परकराच्या वच्यात लपवलं. आले घरी घाबरी घुबरी होऊन आणि शोधली बाई आडगळ. आडगळ केली सुरळी पुस्तकाची, आडगळीत ठेवली खोचून.
गेले निजून. सकाळी उठले तर घरात वेगळीच कलकल. मन साऊला पाहिला सासूरकडची येणार. माझ्या हातात पुसकूत दिसलं म्हणून पोर वाया चालली की काय असं वाटलं काय माझ्या माहेरच्यांना. आणि म्हणून म्हणून मग माझी सोयरीक जुळवायची जी धांदल उडली. म्या होते नऊ वर्षाची आणि शेठजी होता बारा वर्षाचं. बारा वर्षाचं ज्योतिबा आणि म्या नऊ वर्षाची. झाली ना बाई सोयरीक. आजी लागलं लगीन. म्या नेसली बनारशी आणि निघाले सासरी. सासरी निघाले, पण माझा जीव गुंतला कशात? माझ्याकडं काय काय नव्हतं. लाडक्या लेकीला घेऊन द्यावं ते सारं सारं बापानं घेऊन दिलं होतं. बावली होती, बोळकी होती, भातुकली होती, भांडी होती, कुंडी होती, पण मी काहीच घेतलं नाही. मी त्या अडगळीतून पुसकूत काढलं, शालूच्या कोपऱ्यात लपवलं आणि सासरी आले. सासरी नव्या नवरीनं काय शोधावं माय बहिणींनो? काय शोधावं सासरी आल्यावर नव्या नवरीनं आधी? काय आडगळ. आम्हा बायाचं अख्खं आयुष्य आडगळीत गेलं, अख्खं आयुष्य आडगळीत गेले. कधी घरच्यांनी टाकलं, कधी व्यवस्थेने टाकलं, कधी हापिसाने टाकलं. बाईवर अन्याय होतच राहतो. ठिकाणं बदलताना मग हापिस बदलत असत्याल, कॉलेज बदलत असत्याल, पण बाई एकमेव डायरेक्ट असते ना हो या व्यवस्थेची. तर अशी तशी बाई नाही, सुमार बुद्धीचे लोक कुठं बी चालत्यात लोखंडे बाई, हुशार लोक चालते नाही. आणि त्यात बाया हुशार असतील तर नाही बाई नाही. संध्या जपून राय बाई, लय हुशार आहे. तर तर आडगळ शोधली. माझा जीव सारा पुस्तकामध्ये. जे माहेरी तेच सासरी, जे तिकडं तेच इकडं. पळसाला पानं घरोघरी. आणि माय शोधली आडगळ, टाकलं तिथं पुसकूत. येता जाता पायाची पुसकूत पाहायची डोळे भरून. काय व्यवस्था दुष्ट बाई, वाईट साईड ना दिली मला मुभाना परवानगी पुस्तक पाहायची ना हुंगायची. हे अशी असती होय व्यवस्था. व्यवस्था लय अव्यवस्थित असती, ती अव्यवस्था आहे, पण आपण त्याला म्हणतोय व्यवस्था. <laughs> आणि हे हे मला कळलं ना बाई शिकल्यावर, ही व्यवस्था नाहीये, ही सारी ढिसाळ व्यवस्था आहे. बाई ती व्यवस्थित करायला गेली की बाईलाच अव्यवस्थित केलं जाते.
तिला जा तिला डावललं जातंय, तिला वगळलं जातंय, तिचं चारित्र्य हरण बी केलं जातंय. कारण या व्यवस्थेला अजून कुठं बुद्धिमान बाई झेपायली हो, पेलायली कुठं बुद्धिमान बाई. त्यांना चंगू मंगू आणि सुमार बुद्धीची लोक लई परवडत्यात, कारण त्यांना प्रश्नच पडती नाही. ते असत्यात मेंढर. आम्ही काय मेंढर आहे बाई? आम्ही बोलणार, मी पुस्तक वाचणार मनोमन ठरवलं. मग एके दिवशी झालं काय, ज्योतिबा महाशेठजी गेलेलो शेतात. शेतात गेलेलो, सासूबाईनं मला आवाज दिला, साऊ इकडे ये, आलीस का? हे बघ, आज शेतात ज्योतिबाला तू शिदोरी घेऊन जायचीस, समजलं? वय जी. असं म्हणून सासूबाई तिथून गेल्यानं माया असा आनंद झाला मला, असा आनंद झाला. मी तर म्हणते जगातली पहिली सून असल जिला सासून काम सांगितल्यावर आनंद झाला. मला लय आनंद झाला. मग मग काय करावं मी, काय करावं मी? सायली माहितीये तुला, ऐक केलं काय, मी घेतली टोपली, आजच्या सारख्या डबे डबे होते वै दवा, घेतली टोपली, अठरलं उपरण, त्या उपरण्यात टाकली भाकरी. सासूच्या डोक्यात वेगळे हिशेब, सुनाला कसं लावलंय कामाला, सुनाच्या डोक्यात वेगळंय, पाय बरं काय करते मी आता सासूबाई. आणि मग घेतलं टोपलं, टोपल्यात टाकलं उपरणं, उपरण्यावर टाकली भाकरी, भाकरीवर घातली भाकरी, भाकरीवर टाकले भाजी, भाजीवर टाकली भाकरी, टाकलाय नाही टाकला, हळू बोला की ऐकत. भाकरीवर टाकले कुसकुस, कुसकुतावर टाकले भाकरी, चारी कोपरे घेतले की उपरण्याचे करकचून आवळून बांधले, टोपली घेतली डोक्यावर, गेले ना बिगी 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 शेताला. शेताला गेले. पण माझ्या काळजात माय अशी धाक धूक, अशी धाक धूक संध्या, काय होईल न काय नाही बाई. माझा ज्योतिबा जन्माचा साथीदार जे म्हणल ते आता अखेरच, त्याचा शब्द जो असल तो अखेरचा. पण बायानो, जन्माचा जोडीदार आपल्या बरोबर जर खंबीरपणे उभा असेल ना, बाईला परवा नसती. जग आडवं गेलं तरी, कुणी आडवं जाऊ देत, कोणी विरोधात जाऊ देत, मग आणि नसल जोडीदार बरोबर ना, तर भाव बाईनी खंबीर खुटली, ती बी माणूसच आहे. काय काय अडचण आहे, तो पुरुष माणूस असेल तर मी बाई माणूस आहे, मी माणूसच आहे ना. मग तर ज्योतिबा आले तर हात धुवून जेवायला, जेवायला ज्योतिबा आले हात धुवून आणि म्या वाढली भाकरी, भाकरी सोडली शिदोरी बसली अशी आणि भाकरीनं वाढलं भाजी. पहिलाच घास तोडला की भाकरीची पहिली खोर माझ्या काळजात धड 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 धड. बाय अशी चलबिचल, अशी घालमेल, मरते वय मी आता पुस्तक काढल्यावर काय होते? ज्योतिबा काय म्हणतात? मग शेटजीला जेवण वाढलं, शेटजीनं पहिली खोर तोडली, तोंडात घेणार घास, तेवढ्यात मी पुस्तक काढलं ना बाई, भाकरी खाली हातातला घास शेटजीच्या हातातच. आ वासून पाहिलं माझ्याकडं पुस्तकाकडं भूत पाहिल्यावानी, आणि म्या हातात पुस्तक धरून गच्च डोळे मिटून, अगं साऊ काय हे पुस्तक आणलंस तू, पुस्तक आणलंस तू? म्या डोळे घट्ट मिटले. अगं साऊ पुस्तक आणलंस तू, वाचायचंय तुला? अगं अक्षर गिरवायचेत का, शब्द गिरवायचे, शिकायचंय तुला? अगं बोल, शिकायचंय का तुला? हो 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 म्हणून डोळा घट्ट मिटून मी होकारा दिला. आणि त्या दिवसापासून त्या शेतातल्या मातीची पाटी, काडीची लेखणी आणि तुमची माय शिक्षित झाली. भारतातली भारतातली पहिली शिक्षित महिला, प्रशिक्षित शिक्षिका, पहिली मुख्याध्यापिका सावित्री ज्योतिबा फुले. <laughs> आणि म्या मग एकदा शिकले आणि मागं हटलेच नाही. म्या शिकले पण आता माझ्या मायलेकींना शिकवणार. पुढचा भाग कधीतरी आमच्या संध्याबाईनं मला बोलवलं तर मी सादर करीन. इथे थांबूया. जय सावित्री.